हे आहेत khed तालुक्यातले दोन मोठे जलाशय चासकमान आणि कळमोडी. या दोन्ही धरणांतून शेती आणि पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून काही गावांची पिण्याच्या पाण्यासाठी अशी भटकंती सुरू आहे. डोंगर दऱ्यांमध्ये जाऊन पाण्याचा शोध घेऊन पाणी आणावं लागतंय.
बऱ्याच दिवसापासून परिस्थिती चालू आहे आमची. बऱ्याच दिवसापासून आम्हाला पाणी नाही आहे. रात लोक रात्रीची दोन दोन वाजेपर्यंत पाणी वाहतात, पर पाणी नसतंच आम्हाला. आम्ही बऱ्याच लोकांना सांगितलं, बरेच आम्ही सा हे केलं, तरी आम्हाला काय पाणी भेटलं नाही आहे.
आता समजे लोक याच्यावरच पाण्यावरच म्हणलं, इथं पाणी पुरतच नाही. सकाळपासून का रातभर आहे नाही दिवसभर आहे बारी लागत, ती तांब्याने भरावं लागत.
नागरिकांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू आहे. या झऱ्यातून थोडं थोडं करून पाणी भरावं लागतंय. चालता येत नाही अशा ठिकाणांवरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागतंय.
चढायला लय अडचण आहे. दगडा दगडात दगडा दुगडातून जायला लागत आहे.
हां.
पाणी नसतंय आणि रात्रीचं नंबर भरायला लागत आहे.
आणि आंघोळीला पाणी काय?
आंघोळीला काही प्यायलाच नसतं इथं तर.
निवडणुकीच्या वेळेस माणसं येतात, ते बोलतात पाणी देतो, पण ते पाणी देतच नाही निवडून गेल्यानंतर.
मोकळ्या अशा माळरानावर वसलेल्या या गावांची पाण्याची ही भटकंती सुरू असताना आपलं उपजीविकेचं काम सोडून पाण्यासाठी पायपीट करावी लागतीये. त्यातूनच शासकीय अधिकारी आणि राजकीय मंडळी या नागरिकांकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करताना दिसतायत.
khed तालुक्यामध्ये जलयुक्त शिवार अभियानातून खूप चांगली कामं झालेली आहेत. जवळपास गेल्या चार पाच वर्षापूर्वी चौसष्ट टँकर khed तालुक्यात सुरू होते. आज रोजी जर परिस्थिती पाहिली तर आज आपण आम्ही khed तालुका केवळ पाच टँकरवरती आलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या ज्या काही ठाकर वस्त्या आहेत, ज्या की भौगोलिकदृष्ट्या थोड्याशा क्लिष्ट किंवा दुर्गम भागामध्ये असल्यामुळे आम्ही थोडं त्याच्यावरती काम करू शकलेलो नाही.
निवडणुका आल्या की या लोकांना आश्वासनं दिली जातात, तुम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय करू, रस्त्याची सोय करू, मात्र अद्यापही या लोकांना कुठल्याही सोयीपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे.
धरण उशाला असताना khed तालुक्यातल्या अनेक गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यातून संपूर्ण तालुका टँकर मुक्त करण्याची घोषणा करणाऱ्यांच्या डोळ्यावरचं झापड कधी बाजूला होणार हे पाहावं लागणार आहे. Rohidas Gadge, I B N Lokmat, Khed, Pune.